नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार अशा प्रकारची लोकमत या पेपरची बातमी आहे, ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भरती प्रक्रियेतील गोंधळ संपणार केव्हा? राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांची आधार नोंदणी, बिंदू नामावलीची तपासणी, शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन आदी प्रक्रिया पार पडल्या. दरम्यान वरिष्ठ पातळीवर वेळोवेळी बदललेल्या निर्णयामुळे मागील काही महिन्यात जिल्हा परिषदांना तीन वेळा रिक्त जागांच्या जाहिराती नव्याने तयार कराव्या लागल्या आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेला सुमारे एक वर्षाच्या कालावधीत पूर्ण होत आला आहे. मात्र शिक्षक भरती प्रक्रियेतील घोळ संपत नाही. त्यामुळे पवित्र पोर्टलवर जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार, किती रिक्त जागांवर भरती होणार अशी विचारणा उमेदवारांकडून होत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन शाळांमधील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के रिक्त जागांची जाहिरात तयार करून पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यास सांगण्यात आले होते. त्यानुसार सर्वच जिल्हा परिषदांनी जाहिराती तयारही केल्या. मात्र हिवाळी अधिवेशनात बिंदू नामावली संदर्भात विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाला आणि जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवून सत्तर टक्के रिक्त जागांवर पदभरती करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार जाहिरात बदलून तयार करावी लागली. नंतर शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून तातडीने सेमी इंग्रजी शाळांतील रिक्त जागा विचारात घेऊन नव्याने जाहिरात तयार करण्याच्या सूचना झेडपींना देण्यात आल्या. वरिष्ठ पातळीवर वेळोवेळी बदललेल्या निर्णयामुळे शिक्षण आयुक्त कार्यालय ते झेडपी असा गोंधळ उडाला आहे. किती जागांची जाहिरात प्रसिद्ध होणार? राज्यातील दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार बावीस परीक्षा दिली आहे. अनेक वर्षांनी मोठ्या संख्येने पदभरती होईल अशी अपेक्षा आहे. शिक्षण मंत्र्यांनी सुरुवातीला पंचावन्न हजार रिक्त जागा भरण्यात येतील असे सांगितले. त्यानंतर तो आकडा पस्तीस हजारांवर हजारांवर खाली आला. त्यात डिसेंबर तेवीसमध्ये दहा टक्के जागा कपात करण्याचा निर्णय घेण्यात गेला घेतला गेला. पुन्हा इंग्रजी शिकवण्यास पात्र असलेल्या व्यक्तींसाठी रिक्त पदे राखून ठेवण्यात आल्यानंतर नेमक्या किती पदांवर भरती होईल याबाबत उमेदवारांमध्ये संभ्रम आहे. इंग्रजी शिकवण्यास पात्र असलेल्या, त्याला साधन व्यक्ती असे म्हणतात, व्यक्तींसाठीची पदे राखीव ठेवण्यात आली असून ती वेगळी भरण्यात येतील. पुढील एक ते दोन दिवसात पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध होतील करण्यात येईल असे सूरज मांढरे, जे शिक्षण आयुक्त आहेत, याबाबतची माहिती त्यांनी दिली. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.